जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यातील दहिफळ भोगाणे येथील महिला अपंग पती आणि तिच्या लहान मुलांना सोबत घेऊन राहत आहे. तर या महिलेने एका प्रसारमाध्यमाच्या कॅमेऱ्यासमोर एक मागणी केली आहे. जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यातील दहिफळ भोगाणे शिवारात शेतजमीन असून रोहिदास ज्ञानोबा मोगरे वय पंचावन्न वर्ष, व्यवसाय शेती, राहणार खडकी शिवारात गट क्रमांक तेहतीस, तालुका परतूर, जिल्हा जालना असे आहे. मात्र या लहान मुलांना अपंग पतीला व या महिलेला त्यांच्याच गावातील आणि परिसरातील काही नागरिकांकडून जीवितास धोका निर्माण झाला आहे. तर त्यांच्या शेतातील विहिरीतील मोटर नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी काही अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली असून जाणून बुजून या परिवाराला काही लोक विनाकारण त्रास देत आहे. आणि या संदर्भात रोहिदास ज्ञानोबा मोगरे यांनी परतूर पोलीस ठाण्यामध्ये रीतसर तक्रार सुद्धा दिली आहे. मात्र अद्यापपर्यंत या तक्रारीचा काहीही फायदा झालेला नाही. त्यामुळे या परिवाराला काही लोक जाणून बुजून त्रास देत असून रात्री बेरात्री त्यांच्या शेतात, घर परिसरात विनाकारण चकरा मारत आहे आणि त्यांना धमकावण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे संबंधित पोलीस ठाण्याने आणि संबंधित विभागाने वेळीच या परिवाराच्या तक्राराची दखल घेऊन त्यांना न्याय द्यावा, जेणेकरून पुढील काही होणारी घटना टळेल व या परिवाराच्या मनात असलेली धास्ती सुद्धा संपेल. कारण बऱ्याच घटना शेती जमिनीच्या वादातून सध्या महाराष्ट्रात, राज्यात आणि देशभरात घडत आहे. कित्येकांचा जीव या छोट्या मोठ्या वादामुळे जात आहे. त्यामुळे हा परिवार पूर्णतः भयभीत झाला असून या परिवाराला न्याय देण्याची मागणी या अपंग पतीने आणि महिलेने आपल्या चिमुकल्यांना सोबत घेऊन प्रसार माध्यमांसमोर केली आहे.
मीरा रोहिदास मोगरे, राहणार दहिफळ भोगाणे, अं, जिल्हा नाही सांगताय सर.
हा, काय बाळ काय झालं, काय सांगा?
ते कसं झालं, आमचे माझे पती येत अपंग, शेती इकून होत, त्याच्या ता नावावर ताबा केला, म्हाताऱ्याने इकलं, फसवणूक केली, बॉन्डवर म्हणले सह्या दिल्या, म्हाताऱ्याने रस्टाऱ्याच करून घेतल्या, तिथून आलं नाही तर माझ्या सह्या घेतल्या, मला कळलंच नाही की अं, कशाच्या सह्या घ्याले, इथून तिथून शेती द्यायला बटाय नव्हती. मग ते म्हणले की अं, हे म्हणले बाबा आता ते आमच्या आम्हाला तुम्ही शेती वापस द्या. ते म्हणले कशाची शेती तुझ्या बायको कोण आणि तुझ्या वडिलाकडून मी आम्ही विकत घेतली. मग विकत घेतली म्हणल्यावर ते मग ते धमक्या देतात की तू कसा येतो, असं होतो. मग हे तर अपंग मुलगा आहे माझा, एक अकरा एक अकरा वर्षाचा आहे आणि एक सोळा वर्षाचा आहे. तर हे एवढलेले लेकर आहेत, हे शिकायला आहे तिकडं, हीच राहते जवळ. मग ते रातचं धमक्या देते ना आम्हाला. काय
कोण आहे ते? कोण आहे धमकी देणार? काय नाव त्यांचं?
गंगाराम आडे, ते आचित आडे, पुन्हा ते याचे शेतीमुळे माग भांडणं केले त्यांनी, इथं येऊन शिया द्यायला पोलीस स्टेशनला गेले, ते मिटामिटी केली. अं, को हरिराम मानेनी, जाऊ द्या बाबा कशाला केस करता, मग तुम्ही वावरात राहतात हे करतात आणि शेत घेणार तेच आहे. त्यांनी लगेच सहा महिन्यात तर त्यांनी इकडे तिकडं अं, म्हाताऱ्याच्या नावची जमीन पायकरावच्या केली, पायकरावच्या करून लगेच इठलरावच्या केली.
मग ती शेत तशी केली तर मग ते अं, ते काय बटाई न देत नाही आता आणि ते वावरात येऊ देत नाही. लगेच धमका, आम्ही हा तुम्ही असं करता तर आम्ही पोलीस केस करू. माझ्या मुलाला म्हणला ते अं, it अं, Ilas Vitthal Rathod म्हणे, तू असं हे करशील ना तर आम्ही तुला तयार पोलीस केस करू. मला सांगितलं आई ते असं असं म्हणायला की वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आमची दखल घ्यावा, आम्हाला न्याय द्यावा. मग मेल्यावर न्याय देते काय? आता नाही तर मेल्यावर न्याय देणार का सर? असं होत झालं लय जाग्यावर शेतीमुळं. मग आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, हो म्हणते वापस आम्ही येतो वापस दोघं मालिक जाऊन, हे तर काही चालता येत नाही काय नाही यायला. मग ते म्हणतात की मग इथं आले की बास अं, हे ते की लिहून देतेत नुसतं झालं, त्याचं काहीच नाही, प- पानं नाही काहीच नाही. म, तळ्याहून दोन मोटरा सर अशा रातच कापून नेल्या. मग हे हे आहेत का दुसरे? मग याच्याशिवाय मोटरा गेल्या का? पाईपलाईन फोडली ती गावातल्यानी फोडली, न- भरून दे बाबा, नाही देत, देतो म्हणला दिली नाही. त्याचा अर्ज द्यायला आम्ही, त्याच पोलिसांनी काहीच केलं नाही. तर आजूक जी मी ते तसेच आहे, पाईपलाईन छड्या उघड्याच आहेत. मग मी म्हणलं बा हे असं का म्हणतो? ते म्हणले हा तुमची कुठं शेत आहे त्याच आम्ही सरकारी रोड वरूनच पाईपलाईन आहे का त्याच्या शेतात बी नाही. मग ते अं, आम्ही म्हणायला गेलो नुसते पोलीस आले, झालं पाहिलं झालं, ते काहीच केलं नाही. मग वावरात ते आमच्या आम्ही शेतात राहतो, कुत्र्याला औषध टाकलं का काय टाकलं, काळ्या पन्नीत होतं, रोडवर आणून टाकलं, ते गाडी घेऊन भुरकून पळून गेलं, दिसलं नाही. आम्ही पाहिलं कुत्रं खाऊ लागलं तर ते मटण होतं तिच्यात. मग घरी आणलं कुत्र्याला तर ते असं पिवळं पाणी ओकू लागलं. मग मुलगा गेला व त्याला औषध आणले, ते काय अजून बरं नाही. मग आता कुत्र्याला कुत्र्याला मारायचं आधी, नंतर आम्हाला मारायचं. कोण राहतं शेतात? रातचं जरी आले ते तर नरड दाबून टाकलं कोण करतं, काय मेळ लागन? लेकरं आडून आडून जाग्यावर बसतील. माझी अशी विनंती आहे की पोलीसवाल्यांनी व्यवस्थित तपास करा, व्यवस्थित त्याला पकडून न्यावा आणि आम्हाला न्याय द्यावा.
रोहिदास ज्ञानोबा मोगरे, दहिफळ भोगाणे, गट नंबर तेहतीस येथे मी राहतो. बाबा, लोकांची अशी अडचण आहे की मी शेतामध्ये राहणं म्हणजे मग एकच करते कसं की गावामध्ये राहिले की लोक ताप देते, ते करते ते असं. आमच्या वडिलाच्या नावावर जमीन असताना जमीन अं, हानमार करणं, कुठं काय करणं करणं, इकडून ताप लावणं, तिकडून ताप लावणं, हे मार क- मा माझ्या वडिलाचा हात मोडलेला आहे.
कोण करतोय? कोण धमक्या देतो तुम्हाला? कोण काय करतोय?
धमकी द्यायला म्हणजे ते आता हे आपलं गंगाराम चापलाडे, देदास विठ्ठल, आपलं विठ्ठल राठोड, अं, विलास अं, विलास अं, विठ्ठल राठोड हे माझ्या जमिनीवर ताबा केला आहे ना बरं का.
आणि काय म्हणतात तुम्हाला हे?
मला म्हणतात बा की ब- तुझ्या वडिला कोण जमीन घेतलेली, माझ्या वडिला जमीन चतुर्शेमा विकून घेतली, माझ्या जमिनीवर ते बसले. मी त्याला म्हणलो माझ्या जमिनीतून उठा, ते उठू शकत नाही. ते म्हणते बा आम्ही जमीन विकत घेतली. आता जमीन विकत घेतली म्हणलं, मी म्हणलो ते म्हणले तो तुम्हाला जमीन कसं काय विकत नाही घेतली का, कोण मत विकत नाही घेतली. आता ते तसं म्हणलं, मी रजिस्टर ऑफिसला गेलो, रजिस्टर ऑफिसला पाहिलं तर जमीन माझ्या नावावर आहे ना ती. मग माझ्या नावावर विहीर आहे, माझ्या नावावर अं, पूर्ण या असून जमीन घेतली कुंकड काय कुंकड माझ्या वाडला.
या संदर्भात पोलीस स्टेशनला तक्रार वगैरे दिली?
तक्रार पोलीस स्टेशनला बाई मी दोन वेळेस तीन वेळेस दिली. आता येतो मग येतो म्हणून मला पोलीस स्टेशन परतोडे. मी खडकी शिवारामध्ये राहतो, गट नंबर तेहतीस मध्ये. ते आता येऊ मग मग येऊ मग येतच नाही.
ताज्या घडामोडी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आवाज तुमचा न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा आवाज तुमचा न्यूज, नेहमी तुमच्यासोबत.